कुरूंदवाड एसटी आगारामध्ये 10 नव्या एसटी बस दाखल. कोरोनानंतर कुरूंदवाड एसटी आगारामध्ये काही एसटी बस स्क्रॅप करण्यात आल्या होत्या, तर काही एसटी बस खराब झाल्यामुळे कुरूंदवाड एसटी आगारांतर्गत येणाऱ्या गावामध्ये एसटी फेऱ्यांचे वेळापत्रक कोलमडलं होतं. नवीन एसटी बस मिळाल्या याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला होता. याप्रमाणे 10 नवीन एसटी बस कुरूंदवाड एसटी आगारमध्ये दाखल झाला असल्याने एसटी वाहतूक सुरळीत होण्यास मदत होणार आहे.
कुरुंदवाड एसटी आगारामध्ये एसटी बसची अपुरी संख्या असल्यामुळे एसटी वाहतुकीचे वेळापत्रक कोलमडले होते. यामुळे शहरी व ग्रामीण भागातील प्रवाशांना अनियमित एसटी बस फेऱ्यांचा फटका बसत होता. कुरुंदवाड आगार प्रशासनाने शासनाकडे 2 वेळा 10-10 नवीन एसटी बसचा प्रस्ताव पाठवला होता. यापैकी एसटी बस प्रशासनाकडून 10 बस पाठवण्यात आल्या आहेत. मंगळवारी सकाळी नृसिंहवाडी येथे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते एसटी बसचं पूजन करण्यात आलं. आयशर कंपनीच्या अत्याधुनिक डिझेलवरच्या या बसेस आहेत. आरामदायक कोचिंग, प्रत्येक सीटला मोबाईल चार्जिंग करण्याची व्यवस्था अशा मोठ्या खिडक्या असलेल्या बसेस प्रवाशांच्या सोयीसाठी दाखल झाल्या आहेत. या बसेस BS6 प्रदूषण विरहित असून या बसेस नाशिक, पुणे, मुंबईसह परिसरातील शहरी व ग्रामीण भागात धावणार आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.